आले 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 आले. चला, काय चालू होतं मावशी? चला, सूचना चालू होत्या, सूचना. लक्ष देऊन ऐका माझ्याकडे. हा, प्या पाणी, पाणी प्या, पाणी प्या. हा, ऐका, सगळ्यांना अक्षदा मिळाला का? मिळाला का? नाही तर म्हणा. नाही ना? जरी नाही मिळाला दगड कोणी मारू नका. जेवणाची व्यवस्था आपल्या आपल्या जिकडे केलेली आहे. जरी जेवणाची व्यवस्था तुमच्याकडे जरी केलेली असली, लग्न झाल्यानंतर आहेर करण्याची व्यवस्था याच ठिकाणी केलेली आहे. म्हणून कोणाचे लग्न फुकट लावत जाऊ नये. म्हणून चला, लग्नाच्या अगोदर मी माझ्या मामाचा आणि आमच्या नवरदेवाच्या मामाचा मी तुम्हाला थोडक्यात परिचय करून देते. हा, चला, फ्रेश बसा बरं जरा, फ्रेश बरं. हा, ओके. हे माझे मामा. मामा या इकडे. हे माझे मामा, माझे मामा.
बर.
मकरंद मामा.
बर.
हा. हे आमच्या नवरदेवाचे मामा. मामा इकडून या, या या या. असू द्या, असू द्या, असू द्या. हे माझे मामा. हे माझे मामा.
तुमचे मामा.
आणि हे नवरदेवाचे मामा.
नवरदेवाचे मामा.
आणि हे हे माझे मामा.
तुमचे मामा.
मावशी, हे माझे मामा.
हा.
आणि हे आमच्या नवरदेवाचे मामा. आणि this is माझे मामा.
This is your
This is माझ्या नवरदेवाचा मामा. पण सर्वात आधी दोन्हीही मामा माझ्या लग्नाला उपस्थित आहात म्हणून तुम्हाला धनुर्वाद.
धन्यवाद मानव.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हा, हे माझे मामा, हे आमच्या नवरदेवाचे मामा. हे आमच्या नवरदेवाचे मामा.
हा.
हे सध्या ऑस्ट्रेलियाला असतात.
सध्या
कुठं?
ऑस्ट्रेलिया.
तुम्ही यांच्या कपड्यावर जाऊ नका.
हा.
मामांचा नाईटचा ड्रेस आहे.
बर.
हे आमच्या नवरदेवाचे मामा.
हा.
सध्या ऑस्ट्रेलियाला एका मोठ्या शहरामध्ये मामांचा खूप मोठा बिझनेस आहे.
सध्या हा. बर. हा.
ते सध्या ऑस्ट्रेलियाला एका मोठ्या शहरामध्ये सध्या सध्या ऑस्ट्रेलियाला एका मोठ्या शहरामध्ये सध्या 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 चपल्या सांधायचं काम करतात.
सध्या हा. बर. सध्या सध्या हा. हा. सध्या सध्या सध्या
मामा पाठीमागे चला. जय हरी मामा. पण मामांचं मला कौतुक करावं वाटतं असं की मामांना 32 दात होतं. दयानंद महाराज, मामांना 32 दात होतं.
बर.
वर्षात 2 दात पडले.
कस काय?
कस काय?
हं.
वर्षात 2 दात पडले.
कस काय?
मामीनं पाडली. हे माझे मामा हे सध्या लंडनला असतात.
सध्या
कुठं?
लंडनला.
लंडनला. मामांचा लंडनला खूप मोठा बिझनेस आहे मावशी.
बर.
हे सध्या लंडनला एका मोठ्या शहरामध्ये सध्या सध्या फुग्यावर केस विकतात.
सध्या हा. बर. सध्या सध्या
तुम्ही म्हणताल केसावर फुग, अजिबात नाही, फुग्यावर केस.
केस.
वराड मंडळी आली का?
आली.
सगळ्यांना अक्षिरा मिळाला का?
मिळाला.
आणि लग्नाला सुरुवात करायची का?
करा.
करायची का सुरुवात? शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान.
आली लग्नगती समीप नवरा घेऊन मागला दुष्टा दुष्ट वधूवरा न करता दोघे करा वाजती.
बहुजल्पलान चरणा पूजा सदा मंगलम शुभमंगल
सावधान. गजनायकं गजमुखं
चला, परंपरेप्रमाणे लग्न सोहळा पार पडला. आता नाव घेण्याचा कार्यक्रम. एक घे घे की.
सासू बसले आईस पैसे आणि माझी बायको गवळ्याची म्हैस. अजून एक घेऊ का? इथं चिंचेच्या झाडावर पक्षी बसले 16 आणि शांताचं नाव घेतो दारुडी झाली गोळा.
इकडे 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 इकडे.
मावशी, दिसायला जरी गरीब असलं तर चाबरा आहे. काय म्हणलं ऐकलं का? सासूबाई बसले आईस पाईस म्हणून आणि माझी बायको म्हणजे गवळ्याची म्हैस म्हणून. खरं सांगा मावशी, इथं कोणी माझ्या आईसारखं आहे, कोणी माझ्या मावशीसारखं आहे. खरं सांगा, मी काय तुम्हाला काय म्हशीसारखी दिसती होय? दिसते का नाही मारुती कार?
हो.
दिसते का नाही? आणि बघा हे कसं दिसतंय बघा, तीन चाकी टमटम.
टमटम.
पण आता कसा का असं पदरात घेतल्याशिवाय पर्याय नाही. मला तुमचं नाव काय? विष्णू. विष्णू, विष्णू.
काय झालं?
बरं झालं यमक जुळलं.
कस काय?
बरं झालं यमक जुळलं.
कस काय?
कारण माझ्या पहिल्या बी मालकाचं नाव इसनूच होत. ऐका नाव घेते, ऐका नाव घेते. आला आला रुखवत रुखवतात होता जिलबीचा येडा. आला आला रुखवत रुखवतात होता जिलबीचा येडा. मी म्हैस तर इसनू बकालीचा रेडा. आता सुंदर नाव घेते. बलसूर भजनी मंडळ यांच्याकडून या लग्नासाठी 51 रुपयाचा आहेर आलेला आहे. धन्यवाद. ऐका, एक सुंदर नाव घेते. रुंजून जाते खिडकी वाटा पाहते, खिडकीला तीन तारा अडकी त्याला घुंगर बारा, सुपारी कापते करा करा पान खाते तेरा तेरा, तिकडून व्यापारी काढते पदर घालते वारा. वड्यात वड सात वड सात वड सात दरवाजा, सात दरवाजाला सात कुलप, सात कुलपाची होते मी किल्ली. उघडते देवखोली, देवखोलीत होता खाट, खाटावर होती गादी, गादीवर होती उशी, उशीवर होती बशी, बशीत होता कप, कपात होतं दूध, दुधात पडली माशी. इसनूराव गेले काशी, तर त्यांच्या नावानं जर ती येणारी एकादशी. आता इंग्लिश नाव घेते. माझं शिक्षण काय कमी झालं नाही, आणखी 2-4 वर्ष जर शिकले असते तर नक्कीच पहिली पास झाले असते. ऐका नाव घेते, ऐका नाव घेते. This is my girl, this is my girl. Dnyanoba रायांचे तुकोबारायांचे दोन्ही चरण मी माझ्या हृदयात धरलं. This is my girl. Dnyanoba तुकोबाचे दोन्ही चरण मी माझ्या हृदयात धरलं. चपळा चपळ जात हरणाची सेवा करते तुम्हा सर्व बसलेल्या माऊली भक्ताच्या चरणाची. एक खास तुमच्यासाठी नाव घेते, शिंदाळवाडीकर भजनी मंडळ तुमच्यासाठी नाव घेते. भजनी मंडळ नाही बरं का, ग्रामस्थांसाठी एक नाव घेते. पहाटेच्या प्रहरी कोंबडं कुकत, पहाटेच्या प्रहरी कोंबडं कुकत, आमचं लग्न फुकट लावून जाणाऱ्याच्या तोंडाकडे बघून कुत्रं भुकत. हे झालं लग्न, लग्नाचं भारूड. सूर्यकांत ढवळे, गाव समुद्रवाणी यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचा आहेर. धन्यवाद. आला, आला. बस. हा, बस, हा, जाऊ. हे झालं लग्न, लग्नाचं भारूड आहे का? हळद वाटोनी वाटीला पाटा.
अवगुणाचा नवरा मोठा, हळदी नवटा, नागवा नवरा नागवी नोवरी, दोघे बैसले चराचरी. नागव्या नवऱ्याने नवरी नेसली, नागव्या नवरीने नवरा वेदला. ऐका मावशी, एकनाथ महाराजांनी लग्न लावलं पण कुणाचं लावलं हो? कोण होता नवरा, कोण होती नवरी? एकनाथ महाराजांनी लग्न लावलं पण कुणाचं लावलं? मन आणि बुद्धीचं लग्न लावलं. कुणाचं लावलं? मन आणि बुद्धीचं लग्न लावलं. एके ठिकाणी मन आणि बुद्धी सांगितले, दुसऱ्या ठिकाणी भगवान परमात्मा, दुसरी ती म्हणजे माया. हा, म्हणून ह्या देहातून प्राण निघून गेल्यानंतर हा देह नागवाच राहतो. नागवा ही उपमा ह्या देहाला दिलेली आहे. म्हणून नागवा नवरा नागवी नवरी, दोघे बैसले चराचरी. नागव्या नवऱ्याने नवरी नेसली, नागव्या नवरीने नवरा वेदला. सभा मंडपी दोघे ती दोघे, आणि एका जनार्दनी नाचती भोगे. मुलीचं लग्न झालं मावशी, मुलीचं लग्न झाल्यानंतर मुलीला सासरी जावं वाटत नाही, जाऊ वाटत नाही हो, पण जावं लागतं. कारण लहानपणीचे मैत्र मैत्रिणी, आई वडील, नातेवाईक, गणगोत एवढं सोडून मुलीला जावं वाटत नाही. पण आमच्या तुकोबारायाने सुंदर सुंदर असं वर्णन केले, लक्ष देऊ नाही का? हा रे ला रामा हा आ कन्या सासुऱ्यासी जाये, मागे परतोनी पाहे, तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेट श्री केशवा. तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेट श्री.
तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेट श्री केशवा. तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेट श्री केशवा.
चुकलिया मार बाळ उर उर पाहे, बाळ उर उर पाहे पाहे आ रे ना दर ना आ जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी तळमळी हा तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटसी केशवा केव्हा भेटसी केशवा तैसे झाले
माझ्या जीवा केव्हा माझ्या जीवा केव्हा भेट श्री केशवा केशवा.
मला बी कळतंय तुम्ही 2 तास कीर्तनाला बसायचं पुन्हा भारुडाला. एक सुंदर असं शेवटचं भारुड होईल. मावशी फोन लावून सांगा शेवटचं होणार आहे. अशी आशा करायला येत येव थांबा येत येव. हा चला एक शेवटचं भारुड होईल बरं का. हा सगळ्यांनी जागेवर बसा, शेवट भारुड होईल फक्त. उठ नका उठ नका उठ नका, कोणी जागा सोडू नका. हा मावशी उठून जायचं नाही बरं का. उठून गेल्यानंतर काय होतं ते बी सांगून जातो तुम्हाला, म्हणजे तुम्ही उठणार नाही. त्याच्यातलं पंढरपूरला कोण कोण गेले वरे हात करा बरं मावशी, वरे हात करा पंढरपूरला. नवऱ्याची शपथ आहे तुम्हाला तुमच्या. वा वा एवढेच गेले ते का? एवढेच वरे हात करा असं मस्त पैकी असं करा की लाज वाटते का? हा वा वा एवढे गेलेत पंढरपूरला. पंढरपूरला गेल्यानंतर भक्त पुंडलिक रायापासून देवाकडे जायला दगडी पायऱ्या आहेत महाराज. आहेत का नाही? आहेत का नाही मावशी? दगडी पायऱ्या आहेत, दगडी. हा त्या दगडी पायऱ्याच्या कडेला बसलेले असतील बघा, हातात एक बघून हात असा तिरपा, आंधळ्याला वय पांगळ्याला एक एक पैसा. हे का बसते तर ह्याचा मी करेक्ट असा विचार केला. जे अर्ध्या कीर्तनातून, अर्ध्या भजनातून, अर्ध्या भारुडातून, अर्ध्या रामायणातून, अर्ध्या कथेतून जी उठून जातात का नाही, देव पुढल्या जन्मात मग असं करते. वा म्हणून कुणी जागा सोडायची नाही. मावशी एकच भारुड, आता 2 बघितले, 3 बघितले तुम्ही, आता एक बघायला काय झालं? शेवट बघून ऐकून जायचा है त्याला.
उठून जायचं नाही हा? सगळ्यांनी जागेवर बसायचं. एक सुंदर अशी माऊली महाराज एक सुंदर अशी गवळण म्हणतील. हा, एक मस्तपैकी लक्ष देऊन ऐकायचे. एकदा टाळी वाजवा मस्तपैकी बरं. टाळी वाजवा बाबा, वाजवा. तुमच्यासाठी बी कोवा तरी कोणी वाजवील पुण्यतिथीला तरी तुमच्या. अहो, वाजवा, दुसऱ्यासाठी टाळी वाजवली पाहिजे. आणि टाळी वाजवल्यामुळे कलाकाराच्या एखाद्या घरावर बंगला चढत नसतो. एक टाळी रूपी आशीर्वाद कलाकाराला प्राप्त होत असतो. म्हणून.